तुम्हाला देखील सकाळचे पाव संध्याकाळी आणि संध्याकाळचे पाव सकाळी खायला जात नाहीत, तर अशा वेळी आपण काय करतो की आमलेट पाव बनवायचं ठरवतो. पण आमलेट पाव बनवायला गेलं तर जास्तीत जास्त आपण एकच पाव खातो, दोन पाव खायला आपल्याला होत नाही, कारण पाव हा शिळा होतो, त्याच्यामुळे तो कोरडा होतो. तर मी इथे काय केलं, कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो चांगला भाजून घेतलाय, त्याच्यानंतर लाल तिखट घातलंय, गरम मसाला घातलाय. तुमच्याकडे असतील नसतील ते मसाले घाला, मॅगी मसाला फक्त घालू नका, तो व्हेजसाठीच चांगला वाटतो. त्याच्यानंतर एक अंड याच्यामध्ये मी फोडून घातले आणि जसं आपण बुर्जी बनवतो तसंच केलं आहे. दोन तीन वेळा याच्यावरती झाकण ठेवून परत परत याला परतवून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये पावाचे जे बारीक बारीक तुकडे करून घेतले होते ते घातले आणि या पावावरती थोडंसं पाणी शिंपडायचं, जेणेकरून ते सुकं सुकं होणार नाही, थोडंसं ओलसर होईल आणि व्यवस्थित या बुर्जीमध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दोन मिनटासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कोथिंबीर घालून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता मस्तपैकी आपला नाश्ता तयार झालेला आहे. बुर्जी, आमलेट, रस्सा किंवा भाजीसोबत कोरडा पाव खाण्यापेक्षा आपण हे असं करून खाऊ शकतो. काहीतरी वेगळं देखील खाल्ल्याचं समाधान.